चित्रपटासारखं खरं आयुष्य जगताना गौतमीचा घुंगरू नावाचा चित्रपट सुद्धा प्रदर्शित झाला आणि बॉक्स ऑफिसपर्यंत पोहोचायच्या आधीच पडला. या सगळ्यात आता गौतमीच्या खऱ्या नावावरून एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आधी टीका मग प्रेम आणि आता चाहत्यांचा मोठा पाठिंबा असलेली गौतमी पाटील सतत चर्चेत असते. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमुळे खरं तर गौतमीचं नाव चर्चेत आलं. पांढऱ्या निळ्या नऊवारी साडीत केलेला अश्लील इशारा लावणी म्हणून व्हायरल झाल्यानं अनेकांनी तिच्यावर टीका उगवलं होतं. त्यानंतर गौतमीनं माफी मागून आपण आपली चूक सुधारू असं सांगितलं आणि तिचे कार्यक्रम चालूच ठेवले. वेळेनुसार गौतमीच्या नृत्याला पुरुषांसह महिलांची सुद्धा उपस्थिती वाढू लागली. टीकेमुळे चर्चेत आलेली गौतमी व प्रेक्षकांसह तिच्या वागण्या बोलण्याच्या पद्धतीमुळे अनेकांना आवडू लागली. तितक्यात गौतमीच्या आडनावावरून नवा वाद सुरू झाला होता. एकीकडे हे प्रकरण तापलं असतानाच तिच्या लहानपणीच सोडून गेलेल्या वडिलांची एंट्री झाली आणि मग गौतमी व तिच्या आईच्या नावाची वेगळी चर्चा सुरू झाली होती. काहीच दिवसात आजारपणामुळे गौतमीच्या वडिलांचं निधन झालं आणि या चर्चा कमी झाल्या. चित्रपटासारखं खरं आयुष्य जगताना गौतमीचा घुंगरू नावाचा चित्रपट सुद्धा प्रदर्शित झाला आणि बॉक्स ऑफिसपर्यंत पोहोचायच्या आधीच पडला. या सगळ्यात आता गौतमीच्या खऱ्या नावावरून एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे. सबसे कातील गौतमी पाटील अशा घोषणा प्रसिद्ध असणाऱ्या गौतमीनं अलीकडेच एका कार्यक्रमात चाहत्यांशी गप्पा मारताना आपलं नाव वेगळंच सांगितलं. जुन्नर तालुक्यातील केवाड इथं आदिवासी नेते आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमात गौतमी हिला देखील बोलवण्यात आलं होतं. तेव्हा गौतमी हिनं तिच्या एका चाहत्याची भेट घेतली. गौतमीनं या चिमुकल्या चाहत्याला तिचं नाव विचारलं तेव्हा तिनं नाव वैष्णवी असं सांगितलं. यावर गौतमी म्हणाली, माझं देखील जन्मनाव वैष्णवीच आहे. हा खुलासा गौतमीनं गप्पांच्या वेळी केला आहे, त्याचा काही पुरावा दाखवलेला नाही. पण आता वैष्णवी नावावरून गौतमी पुन्हा चर्चेत आली असं म्हणायला काही हरकत नाही.